फोन पे करून दारू वाटतात, काय नेमका प्रकार आहे?
नाही, हे माझ्या मतदारसंघात फार दुर्भाग्याची गोष्ट आहे की आमचा हा मतदारसंघ हा अतिशय सुसंस्कृत मतदारसंघ आहे. हा संत सखाराम महाराजांचा तालुका मतदारसंघ आहे. हा साने गुरुजींचे वारसा असलेला, प्रताप शेटजींचा वारसा असलेला हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये विरोधकांकडनं समोरच्या तरुण पोरांना कुठेतरी दारूला पैसे दिले जातात आणि हुल्लडबाजी केली जाते. गावातल्या सुज्ञ नागरिकांचा अजिबात त्याला पाठिंबा नसतो आणि त्या गावातल्या तरुणांच्या या बळी पडण्यामुळे ते गाव कुठेतरी बदनाम होतंय. ही संस्कृती बिघडवण्याचे जे कामं चाललेले आहेत ती संस्कृती ह्या आमच्या मतदारसंघामध्ये कुठल्याच पक्षाकडे नाहीये. कदाचित अपक्षाकडे राहू शकते, पण कुठल्याच पक्षाकडे आमच्याकडे ही संस्कृती नाही. ही दुर्भाग्याची गोष्ट आहे.
दादा, बघायला गेलं आपले कार्यकर्ते असो या आपले नेते असो या खासदार असो, यांना धमकी दिली जाते. नेमकं काय प्रकरण आहे आणि कोणाच्या वतीने होतं असं ताई आणि मंत्र्यांनी केलं.
मला.
मी मंत्री महोदयांना हे सांगतो की मागच्या इलेक्शनला आपण जो धिंगाणा घातला होता दारू पिऊन, माझ्या घरावर दगडफेक केली होती, माझ्या गाड्या फोडण्यात आल्या होत्या. 2014मध्ये मी माझ्या गाड्या फोडण्यात आले होते. आणि एवढं करून असता सुद्धा मी त्यांच्यावर केलेली जी FIR होती, केस होती, ती नम्रपणे मागे घेतली की जेणेकरून कोणालाही त्याच्यावर सजा व्हायला नाही पाहिजे. आणि हे महाशय हे मला काय सांगतात, मला सुपारी सुद्धा चालत नाही, मी आजपर्यंत पान सुद्धा खाल्ले नाही, मला व्यायामाचा छंद आहे. यांच्यासारखं मी रोज रात्री खंबा घेऊन बसत नाही किंवा रोज रात्री मी टल्ली होत नाही. तर ज्या व्यक्तींना रोजची सवय असते ती व्यक्ती नेहमी त्याच विचाराने राहतात, त्या पद्धतीने दारू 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 या गोष्टी करत असतात. कारण त्यांचे विचारच ते आहेत, त्यांचे आचारच ते आहेत, त्यांची संस्कृतीच ती आहे. तर त्या हिशोबाने ते काय बोलतील काय नाही त्याच्याने मला काय फरक पडत नाही.
त्यांचं म्हणणं.